साक्री तालुक्यात वाघाचा धुमाकूळ, पोल्ट्री फार्ममध्ये शिरून कोंबड्या फस्त, नागरिक भयभीत. साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात एका पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये शिरून पन्नासहून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ खोलीत गेल्याने थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनपाल रामदास चौरे, वनपाल दयाराम सोनवणे, मेजर अनिल घरटे, वनरक्षक माळी, वनमजूर नामदेव पावरा आणि उजेद चौधरी हे पथक घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पंचनामा केला असून प्रत्यक्ष दर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचे सांगितले.
महेंद्र.
तू कुठं राहतो?
पारगाव.
पारगाव. कोणाच्या पोल्ट्रीवर?
हा हा. चेतन पाटील. या यासनी पोल्ट्रीवर मी काम करस.
काय झालं मग आज पहाटेला?
रात्री पाच एक वाजता वाघने हल्ला करा आणि बराच काहीतरी पक्षी मारता का त्याने.
हम्म.
मग ते वा नंतर आम्ही त्या रूममा पै घेतो, वाघना ठसा ठोसा उमटेलेत मजार. मग ते जसाले पट्टा पट्टा येत त्यांना यावर.
वा कसं दिसायला?
हम्म.
हम्म मग ते वहीन त्यानंतर त्या ज्या वाट्यानंतर तो वनाना ततायनच निंग घ्यायचा बुवा, असे निंग येतो परत जाय वाटे.
येऊ डोकरे जाय. काय बेकार पहिला ना मग पुरा बेकार आता होता फिरू लागाल ना जा. आता आम जपेल वाटलं तई जपेल वाटलं तई लागणार आणि पहिला तशात मग डायरेक्ट मग घुसी गया पोरसला आवरीस ना.
मग तुम्ही मुलं बाळांसह तिथं झोपलेले होते का?
हा.
हम्म.
मग.
या घटनेमुळे पोल्ट्री चालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचे स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघाचा संचार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
आज पहाटे माणसाचा फोन आला मला पाच वाजून एक मिनिटांनी की बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर अं, वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. अं, ते आणि माणसं जिथे झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अं, अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूम मध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच अं, आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली, त्यांना फोन करून कळवलेलं होतं. तर ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वाघ, त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास सत्तर ऐंशी कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या. म- रक्त वगैरे निघत होतं कोंबडींचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक महिन्यापू अं, एक वर्षापूर्वी आलेला होता. तो माझ्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालेला होता. तेही फोटो माझ्याकडे आता मोबाईलमध्ये सेव्ह आहे.